माळवाडगाव येथे शिवजयंतीनिमित्त महाआरती संपन्न. माळवाडगाव येथे आज शिवजयंतीनिमित्त महाआरतीचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस माजी सरपंच डॉक्टर नितीनदादा आसने व भारतीय जनता पार्टीचे नेते नितीन भाऊसाहेब आसने व भवानी माता मंदिर विश्वस्त बाळासाहेब हुरुळे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच सोमनाथ आसने व प्रवीण साळवे यांच्या हस्ते श्रीफळ फोडून महाआरतीची सुरुवात करण्यात आली. यावेळी माजी सरपंच डॉक्टर नितीनदादा आसने, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष सुरेश आसने, भाजपा नेते नितीन भाऊसाहेब आसने, बाळासाहेब हुरुळे, पत्रकार इम्रान शेख, प्रवीण साळवे, विलास आसने, बाळासाहेब गुडेकर, ग्रामपंचायत सदस्य संजय खताळ, विठ्ठल कावरे, संजय बाबर, भारतीय जनता पार्टीचे सुनील अनुसे, प्रशांत दांगट, संभाजी लटमाळे, राजेंद्र आसने, नितीन खाजेकर याप्रमाणे अनेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व तरुण मंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याचप्रमाणे शालेय मुलींच्या हस्ते ही आरती करण्यात आली. मोठ्या उत्साहामध्ये सालाबादाप्रमाणे शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. India Super News मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट इम्रान शेखसह मुनीर सय्यद.